महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकांकरिता प्रभाग रचना आणि सदस्य संख्या निश्चित करण्याबाबत राज्य शासनाने महत्त्वपूर्ण आदेश जारी केले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर निवडणूक प्रक्रिया तातडीने सुरू करण्याच्या दृष्टीने हे पाऊल उचलण्यात आले आहे. या आदेशांमुळे आगामी निवडणुकांचे स्वरूप कसे असेल हे स्पष्ट झाले आहे.
गेल्या काही वर्षांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा होताना दिसत आहे. maharashtra शासनाने अ, ब, क आणि ड वर्ग महानगरपालिकांमधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभाग रचना करण्याबाबत सविस्तर आदेश 2025 जारी केले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने 6 मे 2025 रोजी दिलेल्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तात्काळ घेणे आवश्यक असल्याने हे आदेश महत्त्वाचे ठरतात. नवीन आदेशानुसार सन 2022च्या maharashtra अधिनियम क्रमांक 21 आणि 43 तसेच सन 2024च्या अधिनियम क्रमांक 23 मधील सुधारणा विचारात घेऊन प्रभाग रचना केली जाईल. महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 5 नुसार प्रत्येक शहराला प्रभागांमध्ये विभागले जाईल आणि राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने या प्रभागांची संख्या व सीमा निश्चित केल्या जातील. प्रभाग रचनेची मुख्य वैशिष्ट्यांमध्ये महानगरपालिकेची एकूण सदस्य संख्या नवीनतम जनगणनेच्या लोकसंख्येवर आधारित असेल. शक्यतोवर प्रत्येक प्रभागातील 4 पालिका सदस्य निवडले जातील, परंतु ते 3 पेक्षा कमी किंवा 5 पेक्षा जास्त नसतील. महानगरपालिकेतील एकूण सदस्य संख्येनुसार प्रभागांची संख्या निश्चित केली जाईल. जिथे 4 सदस्यांचे प्रभाग शक्य नसतील तिथे 3 किंवा 5 सदस्यांचे प्रभाग असतील. प्रभाग रचनेमध्ये प्रत्येक प्रभागाची सरासरी लोकसंख्या निश्चित केली जाईल, जी महानगरपालिकेची एकूण लोकसंख्या भागिले एकूण सदस्य संख्या गुणिले संबंधित प्रभागातून निवडल्या जाणाऱ्या सदस्यांची संख्या या सूत्रानुसार काढली जाईल. प्रभागाची लोकसंख्या सरासरीच्या 10% पेक्षा कमी किंवा जास्त ठेवता येणार नाही. प्रभाग रचना करताना भौगोलिक सलगता, नैसर्गिक सीमा ज्यामध्ये रस्ते, नद्या, डोंगर इत्यादींचा समावेश आहे, वस्त्यांचे विभाजन टाळणे आणि अनुसूचित जाती जमातींच्या वस्त्यांचे विभाजन न करणे यावर भर दिला जाईल. तसेच प्राथमिक आरोग्य सुविधा, शाळा, मैदाने यासारख्या सोयीसुविधा त्याच प्रभागात ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. प्रगणक गट शक्यतो फोडले जाणार नाहीत. अपवादात्मक परिस्थितीत 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या वितरणाची माहिती सर्वेक्षणाद्वारे घेतली जाईल. नावे व क्रमांक प्रभागांना अनुक्रमांके दिले जातील आणि तात्काळ ओळख पटवण्यासाठी प्रसिद्ध ठिकाणांच्या नावावरून किंवा सार्वत्रिक लोकसंख्या असलेल्या वस्तीच्या नावावरून प्रभागाला नाव देण्याचा विचार केला जाऊ शकतो. ड वर्ग महानगरपालिकांचे प्रभाग रचना करण्याचे अधिकार संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे सोपविण्यात आले आहेत. त्यात amravati, Ulhasnagar, Chandrapur, Ahmednagar, Bhiwandi, Nizampur, Parbhani, Akola, Jalgaon, Panvel, Kolhapur, Nanded Waghala, इचलकरंजी, सोलापूर, धुळे, जालना, सांगली, मिरज कुपवाड, मालेगाव, मीरा भाईंदर आणि लातूर या महानगरपालिकेचा समावेश आहे. निवडणुका मुक्त, न्याय आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांवर असेल. हे आदेश भारतीय संविधानाने विहित केलेल्या मुदतीत निवडणुका घेण्यासाठी महत्त्वाचे ठरतील.
महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकांकरिता प्रभाग रचनेची प्रक्रिया आता अधिकृतपणे सुरू झाली आहे. या आदेशांमुळे आगामी निवडणुकांमध्ये नागरिकांचा सहभाग आणखी प्रभावी होईल.